जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, होमगार्डमध्ये 9700ची जाहिरात ही येणार आहे विद्यार्थी मित्रांनो आणि भरती ही पुढील महिन्यापासून सुरू होणार आहे. संपूर्ण आपण माहिती घेऊया. 9 जुलै 2024चं हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. आपण सर्व काही माहिती घेऊया आणि यामध्ये काही विद्यार्थी प्रश्न करत आहे की भरती देऊ की नाही देऊ, यामध्ये काही फायदा होणार का, तर संपूर्ण आपण माहिती घेऊया आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र आपण सुरुवातीला बघूया. तुम्ही पत्र व्यवस्थित वाचलं असेल किंवा काही व्हिडिओसुद्धा बघितले असेल तर पहा. प्रति पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य, लक्षवेध अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्र राज्य. विषय बघा, होमगार्ड भरती प्रक्रिया करता साधन सामग्री व आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्याबाबत. त्यानंतर बघा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की होमगार्ड संघटनेच्या आस्थापनेवरील 34 जिल्ह्यात एकूण 9700 इतका मानसेवी होमगार्डचा अनुशेष आहे. सदर अनुशेष भरून काढण्याकरिता भरती प्रक्रिया 16/8/2024 पासून जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात येईल. तर बघा, तुम्ही जर उदाहरणार्थ पुणे जिल्ह्याचे असणार तर तुम्ही पुणे जिल्ह्यातच भरती देऊ शकणार. हा एक पॉईंट क्लिअर करा, म्हणजे जिल्ह्यावाईज भरती होत असते ही. त्यानंतर बघा, सदर भरती प्रक्रिया आयोजित करताना होमगार्ड भरतीशी संबंधित आवश्यक साहित्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाकडून नोंदणी प्रक्रिया पार पडेपर्यंत उसनवारी तत्वावर उपलब्ध करून देण्यास तसेच आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्यास आपले अंतर्गत सर्व पोलीस घटकांना कृपया सूचना देण्यात याव्यात. या विभागाचे परिपत्रक 9/7/2024 नुसार होमगार्ड निवड समितीसाठी पोलीस निरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पोलीस अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबतच्या सूचना सर्व पोलीस घटक कार्यालयांना कृपया देण्यात याव्या. दिनांक 16/8/2024 पासून भरती प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण झाल्यावर आपल्या अधीनस्थ राज्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्र माहे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून होमगार्डना 35 दिवसाचे प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती. म्हणजे प्रशिक्षण तुमचे 35 दिवसाचे होणार आहे आणि सप्टेंबर महिन्यापासून म्हणजे पुढच्या महिन्यात तुमची भरती, त्यानंतर तुमचं प्रशिक्षण होणार. ठीक आहे. आता बघा, यामध्ये भरती द्यायची की नाही द्यायची, तर पहा याच्यामध्ये फायदा असा आहे की तुमचे 3 वर्ष कंप्लीट झाले होमगार्डमध्ये तर तुम्हाला 5% हे आरक्षण मिळतं, म्हणजे प्रमाणपत्र मिळत असते. आणि त्या 5%च्या वर तुम्हाला वेगळ्या जागा असतात पोलीस भरतीमध्ये प्रत्येक कास्टच्या. उदाहरणार्थ तुम्ही OBC असाल तर OBCमध्ये तुम्हाला 5% जागा या रिक्त तुमच्यासाठी राहतात स्पेशली, आणि याचा फायदा होत असतो जर तुम्ही घेतलात तर. आणि त्यानंतर तुम्हाला जे प्रति रोज जे पेमेंट मिळत असते, म्हणजे जे रोजी मिळत असते ते सध्याच्या परिस्थितीत 670 रुपये इतके मिळत असते. आणि यामध्ये डेली बेसिसवर तुम्हाला काम मिळत असते. जिल्ह्यावाईज ह्या ड्युट्या असतात किंवा तहसीलवाईज किंवा पोलीस स्टेशनवाईज ह्या ड्युट्या असतात. कुठे रिक्वायरमेंट असेल तर तुम्हाला बोलवलं जातं. आणि जास्तीत जास्त जे मोठे बंदोबस्त असतात तिथे तुमचा बंदोबस्त लागत असतो. तर यामध्ये फायदा जर घ्यायचा आहे तर तुम्ही घेऊ शकता, कारण की 5% आरक्षण म्हणजे भरपूर काही तुम्ही उपलब्ध करू शकता. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या कास्टची लिस्ट 125 जात असेल तर तुमची सरळ सरळ 117, 116, 115च्या आसपास होमगार्डवर मेरिट जात असतो. तुम्ही आता बघितलंच असेल की कशाप्रकारे होमगार्डचा हा कट ऑफ कमी जात असतो. तर तुम्हाला फायदा होऊ शकतो याचा. तर ज्या विद्यार्थ्यां इच्छुक असतील त्यांनी नक्की जा, पण यावरच डिपेंड राहू नका, कारण की पोलीस भरती हा तुमचा मेन टार्गेट आहे, तोच घेऊन चला. यामध्ये गेलात तरी पण तुमचा फायदा होणार आहे, तर यामध्ये गेला तरी पण तुम्हाला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.